Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूरच्या गंजगोलाईजवळील अण्णाभाऊ साठे चौकात चार लाख एकावन्न हजारांचा अवैध गुटखा घेऊन जाणारी इनोव्हा गाडी पोलिसांनी पकडली. लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. इनोव्हा गाडी व गुटख्यासह चौदा लाख एकावन्न हजारांचा मुद्देमाल केला जप्त. लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पथक अवैध धंद्याबाबत माहिती काढत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की लातूर शहरातील शाहू चौकाकडून अण्णाभाऊ साठे चौकाकडे एका वाहनामध्ये काही इसम प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूची चोरटी विक्री व्यवसाय करण्यासाठी वाहनातून घेऊन जाणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर माहितीची शहानिशा करून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांच्या पथकाने सत्तावीस जून रोजी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान अण्णाभाऊ साठे चौक लातूर येथे सापळा लावून गुटख्याची वाहतूक करणाऱ्या इनोव्हा गाडी new Prem Kirana and general stores दुकानासमोरून ताब्यात घेऊन पाहणी केली असता त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित असलेले गुटखा व सुगंधित पान मसाला तंबाखू असा एकूण चार लाख एकावन्न हजार दोनशे रुपयांचा प्रतिबंधित गुटखा व सुगंधित पान मसाला तंबाखू व सदर मालाची वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेली इनोव्हा कंपनीची गाडी असा एकूण चौदा लाख एकावन्न हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणी पोलीस ठाणे गांधी चौक येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुटखा व सुगंधित तंबाखूची अवैधरित्या वाहतूक करीत असताना व्यंकटेश चंदन कोमटवाड वय चोवीस वर्षे राहणार शाहू चौक ज्ञानेश्वर नगर लातूर, विशाल शिवाजीराव चव्हाण वय सदतीस वर्षे राहणार मुरंबी तालुका चाकूर, तानाजी बालाजी खताळ वय बत्तीस वर्षे राहणार बादाडेनगर तावरजाव कॉलनी लातूर, इनोव्हा गाडी मालक प्रेम तुकाराम मोरे राहणार साळी गल्ली शाहू चौक हनुमान मंदिरासमोर लातूर हे चौघेजण मिळून आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, डॉक्टर अजय देवरे अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, सहाय्यक पोलीस निरीक्षक व्यंकटेश पल्लेवाड, पोलीस अंमलदार राहुल सोनकांबळे, मोहन सुरवसे, साहेबराव हाके, मनोज खोसे, राहुल काम राहुल कांबळे यांनी पार पाडली आहे.